आजीने छान अशी वड्यांची भाजी बनवलेली आहे. खमंग लागते खायला पण झणझणीत आणि एकदम खेड्याच्या पारंपरिक पद्ध पद्धतीने ही मुगाच्या वड्याची आमटी केलेली आहे, म्हणजे कालवण. हा व्हिडिओ नक्की बघा, तो पण आजीच्या आवाजामध्ये.
करणार आहे मुगाच्या वड्याची भाजी. पाहत राहा आता. आता व्यवस्थित भाजून घेते. आज करणार आहे वड्याची भाजी मी भात. मस्त भाजी करते सरबरीत. शेंगदाणे टाकून, खोबरं धन टाकून पिवळी भाजी करणार आहे आज मस्त झणझणीत. मुगाच्या डाळीच्या वड्या या आता भाजून घ्यायच्या, लाल जरद करायच्या आणि शिजत टाकायच्या. आज मी करणार आहे वड्याची भाजी. आता लाल जरद भुजल्या, आता मी घेतल्या काढून. आता परत तेल तापून परत मिरची टाकून शिजत घालणार. या असं झाकण अशा पाखरून घ्यायच्या, काळ काळ बरोबर पुढं निघत. या असा बुगा बागा टाकून द्यायचा. या अशा ठोकाळ ठोकाळ घ्यायच्या. हा धन ते घ्यायचे. आता अजून थांब, त्याला चांगल्या बुजून घ्यायच्या आणि आपल्याला शिजायला पुरतं पाणी टाकायचंय. मस्त वड्या होणार आता या. पिवळ्या मीठ टाकीते बराबर शिजून. आज काही कोणते मसाला बिसाला नाही टाकला. आज मिरची वाटून टाकणार आहे. कटाळा आला त्या मसाल्याचा पण. हे आता बुजून घेतल्या, त्याला डबल बुजून घेतल्या, पाणी ओतलं. आता शिजायसाठी मीठ टाकणार, झाकण ठेवणार. आता एवढ्यात बराबर शिजणार ते, पाच दहा मिनिटात शिजणार. मिरची वाटच तो आणि मग कालून घालणार. हं, झालं आता. आता खोबरं चिरले, मिरच्या निसल्या, आता धन टाकणार मी. आता हे एवढं याच्यात टाकीते पा. आता याच्यात टाकलं ना, धने टाकीते, हळद टाकीते, या आधी वाटीते मग नंतर शेंगदाणे टाकीते. बाय असं असं तुम्ही करा, आम्हाला दाखवा, आमचं तुम्ही पा. झालं आता एवढे बारीक करणार, मग हे बारीक झालं का मग हे शेंगदाणे टाकणार. तू झाकण काढीते, वड्या शिजल्या का पाहते. मग पाय ना, एवढे एवढे शेंगदाणे घातले, एवढे एवढे खोबरं, पा किती मसाला झाला.
असं मस्त घट कालवण करते पाय आता. ते आता वाफ काढी ते यावा शिजल्या पा कशा झणझणीत वड्या. पा भाजी आता कालवण घाली ते. आता मस्त कालवण करते गोडवानी. कसं कालवण होईल पाहत राहा तुम्ही. मला काय लागेल तेवढं करते मी. माणसाला पुरण असं कमी नाही आलं पाहिजे ना जास्त नाही झालं पाहिजे, मापातच झालं पाहिजे. बघा असं कालवण बघा कसं झालं. आता की कालवण होईल हे पाय. बघा आता तुम्ही मा व्हिडिओ पाहत जा, मा पाहून करे जा. माई जुजा जुनी पद्धत आहे, जुन्या बाया करीत होते तशीच मी करीत आहे. तुम्ही पण करीत जा अशी चुलीवर करते. आता चांगला आगाड गाडा शिजून द्यायच्या, उकळ्या येऊन द्यायच्या, थोडंसं आटून द्यायचं म्हणजे आरक उतरवतो, त्याला चव राहते. असं करा. नुसतं उकळ्या यायची आणि खाली घ्यायचं म्हणजे मग त्याला चव नाही राहत, आरक नाही उतरत. असं करा तुम्ही पण. आता पाणी तापत आहे, बघू लय तिकून इकून ठेवलंय. पाच दहा मिनटं उकळून देणार आहे आणि मग खाली घेणार आहे. आता शिजून देणार आहे. धन टाकून शेंगदाणे मग भाजी केली मी. केलेली आहे बघा किती गट झाली असं. हा चांगली केली भाजी.